हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
C P. C P मध्ये सी म्हणजे कमिशनर आणि पी म्हणजे पोलीस होत आहे. असे सी पीचा full form commissioner of police होत आहे. सी पी. सी पी मध्ये सी म्हणजे कमिशनर आणि पी म्हणजे पोलीस होत आहे. असे सी पीचा full form commissioner of police होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.